Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
कर्जत शहरातील सीसीटीव्ही कॅमेरे पुन्हा सुरू, मुख्याधिकारी ऍक्शन मोडवर. कर्जत शहरातील बंद पडलेले सीसीटीव्ही कॅमेरे अखेर पुन्हा सुरू झाले असून शहराच्या सुरक्षेला नवीन चालना मिळाली आहे. मुख्याधिकारी तानाजी चव्हाण आणि कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भोसले हे नुकतेच रुजू झाल्यानंतर शहरातील अनेक समस्यांवर उपाययोजना करत आहेत. त्याच अनुषंगाने सीसीटीव्ही कॅमेरे पुन्हा कार्यान्वित करण्यात आले. मुख्याधिकारी तानाजी चव्हाण ऍक्शन मोडवर असल्याचे यातून दिसून येत आहे. मागील वर्षभरापासून कर्जत शहर बचाव समिती सतत या प्रश्नावर पाठपुरावा करत होती. समितीचे ॲडव्होकेट कैलास मोरे यांनी नगर परिषदेला आधीच इशारा दिला होता, तर स्थानिक पत्रकार कैलास म्हामले यांनी बातमीच्या माध्यमातून विशेषत्वाने वाचा फोडली होती. पूर्वी सीसीटीव्ही देखभालीचे काम पुण्यातील कंपनीकडे होते, मात्र त्यांच्या दिरंगाईमुळे प्रणाली बंद पडली होती. यावेळी हे काम स्थानिक दिघे इंटरनेट सर्व्हिस कंपनीकडे देण्यात आले असून स्थानिक तरुणांच्या प्रयत्नातून अल्पावधीत 28 पेक्षा अधिक कॅमेरे सुरू करण्यात आले. काही ठिकाणी उच्च गुणवत्तेचे कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत, ज्यामुळे वाहनांची नंबर प्लेटही स्पष्ट दिसेल. याचा फायदा पोलीस तपासात होणार आहे. दरम्यान या कामाचे शहरभर कौतुक होत आहे. भविष्यात कर्जत शहरात एकूण 170 कॅमेरे बसवण्याचा प्रस्ताव तयार आहे. स्थानिक स्पॉट निश्चित करण्यात आले असून योजना तयार आहेत. मात्र निधी अभावी प्रकल्प अद्याप रखडलेला आहे. हे कॅमेरे बसल्यास शहर सुरक्षा व्यवस्थेत मोठी सुधारणा होईल, असा विश्वास व्यक्त केला जात आहे.
हे आपल्या कर्जत शहराचे कॅमेरे 25पेक्षा तरी जास्ती आपण आता सुरू केलेले आहेत आणि हे काम आम्हाला स्थानिकांना मिळाल्याबद्दल नगर परिषदेचे चव्हाण साहेब यांचा पहिल्यांदा धन्यवाद करतो आणि हे स्थानिकांना काम मिळाल्याबद्दल. आता हे कॅमेरे आपण कर्जत शहराचं CCTV कॅमेरे पूर्णपणे 25च्या वरती चालू केलेले आहेत. आता हे काम आपण स्वतः म्हणजे आमचे सर स्वप्नील संदीप दिघे, SD दिघेच इंटरनेट प्रोव्हायडर, हे इंटरनेट सेवा पुरवित आहेत. तसेच CCTVच्या कॅमेऱ्याचं कामही त्यांनीच घेतलेलं आहे. अशा पद्धतीने काम सुरू आहे आणि हे काम आता अंतिम टप्प्यात आलेलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.